सगळं चूर आली तुम्हाला.
होय, लय यायलय.
मग
आता
ओळख झाली आहे की नाही?
आजी सोबत
अरे.
लय नखरे करतय. तुझं नाक कुठं आहे ग बाळा? नाक.
नोज.
अगो मायो, कसं कळाले नाक.
होय.
मधली सकाळ पहिली पहिली आईने छान छान शंभो केले, फ्रेश फ्रेश एकदम.
हा, छान वाटतंय. हा.
बघा किती छान दिसायला.
छान छान शंभू केल्यावर छान.
काय करते बरं एक पिल्लू?
जेवण.
हे ना भात जो असतो ना तो मिक्सरला फिरवून तो हे केलाय, याच्यामध्ये दूध घातलंय थोडंसं, काही वेळा दही भात, दही भात मीठ सांगायचं.
हा हा. कधी मीठ, कधी कधी दही, कधी दूध असं घालतात. कधी दही भात, कधी दूध भात असं घालतात.
जास्त डॉक्टर दही भातच द्या म्हणतात.
हा, दही ताक घाला म्हणजे दुधापेक्षा बी.
पिल्लू गुड मॉर्निंग कर सगळ्यांना. एक
ताकापेक्षा दही चांगलं राहते.
हा एका मुलीच्या दोन दोन आजी आहेत बाबा.
होय होय
आता इथे काय बघायचं कामच नाही.
होय, लय नशिबान आहे.
आता आजीला जाऊच द्यायचं नाही पिले, तुझंच काम आहे आता, आजीला नाही जाऊ द्यायचं.
हा, इथंच ठेवून घ्या.
स्त्रीचं सकाळी एवढी धावपळ असते ना, तर आज वेळेत एकदम करेक्ट गेलाय तो. आणि त्याच्यासाठी मस्तपैकी गवारीची भाजी आणि आता इथून परत कारल्याची बनवायची आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर चला मी चहा टाकते. एका हाताने मला ते जमू शकतं आणि सासूबाईंसाठी चहा करायचं आफ्टर ऑल.
तू खा.
असं नाही, सगळ्यांनी खायचं.
हं.
हो काय हे सगळ्याला घ्या घ्या असे
इकडे इकडे खात नाही, जेवत नाही.
खाऊन उड्या केल्यावर.
होय. गेलास तेवढा हातात द्या तिच्या.
ते गिलास द्या, गिलास तेवढा द्या.
आणि
च्या बाजूला दिसत असेल आजी नाती मस्तपैकी बसलेला आहे, तोपर्यंत मी इथलं करून घेते. ह्या रूममधलं तरी ॲटलिस्ट झाडते.
विठ्ठल विठ्ठल करून दाखवा आजीला. विठ्ठल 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 विठ्ठल.
आय. लय आले.
मग
अजून लाजते बी.
होय, बाई बाजारला जाती कर ग आजीला. बाई बाजारला जाती करून दाखव ग. नको बाई बाजारला जाते नको. बर इकडे बघ ना पिल्लू. हात सोड म्हणती, पडली तर भीती वाटते म्हणून केलं तर हात सोड म्हणती. मांडलाय चिव चिव चिमणी, आलू, पेन, आणखी काय काय घेतलं बाळा?
हम्म.
काय खेळतेस तू? कसं आलंय बरं बाळ, कसं आलंय ते? आई आई तू आलीस? हो ग, अशी आलीस तू, वर येतेस, पडशील पण का? जस्ट आंघोळ वगैरे झाली माझी आणि भांडेवाल्या ज्या ताई आहेत त्या पण आलेल्या आहेत मदतीला. त्यासोबतच पिल्लू इतका वेळ रडत होती. दोन्ही आजीकडे, आईची तर तिला सवय आहे, पण मग गाणं म्हणायला पाहिजे. आईने गाणं म्हटलं तर आज तर खूपच वेगळंच होतं तिचं. आणि आजी म्हणजे लांबजण्याची आजी तिला घ्यायला झोपवायला बघत होती, तर ती जायला तयार नव्हती, कारण थोडंसं आता ओळख व्हायला तिला हे होईल. ती दोन्ही पण आजीपाशी झोपली नाही, म्हणजे ते दोघींनाही हे वाटेल असं की ह्या आजीकडे झोपलं तर तिला काय वाटेल, त्या आजीकडे झोपलं तर तिला काय वाटेल, असं कदाचित असं. ती माझ्याजवळ इथं येऊन हे बघा झोपली. किती तिला हे केलं पण ती काय ऐकली नाही. शेवटी आई म्हटल्या बघ बाई झोपली तर आम्ही दोघी दमलो. मग नंतर मी तिला घेतलं इथे, छान झोपलं आता बा. लाईट गेली बहुतेक.
गिरजाकडे पोहतं तेवढं
इनी आमचे इवाई इवाई जर आले तर तुम्ही दोघी एकदम फिक्क्या पडता असल्या दिसते दोघं पण आहे का? इवाई इवाई
गप्पा माराय,
हा बाई, आम्हाला काय
त्यांच्या शेतातल्या गप्पा असतात. तुम्ही त्यांनी शेतातलं इकडचं तिकडचं जनावराचं,
गप्पा मारताय त्यांनी.
बोलतेच नाही हो.
भाऊंना पण आणि बाप्पांना पण लय आवड.
हो, लय आवड
लय आवडत त्यांना.
काय.
दादा, अय्या दादा, ए दादा, तू खातोस का ले? तू खातोस? <laughs> ये ना इकडे, ये ना बाळासोबत आमच्या. <laughs> शेजारच्या ताई आहेत त्या घेऊन आल्या होत्या स्वयंपाकासाठी मावशी. म्हणजे खरं तर यांच्याविषयी अगोदरच ठरलं होतं की त्या येतील किंवा मग सकाळी पण त्या स्वयंपाक करायला तयार आहेत, पण पैशाचं जे काही बोलणं आहे तर ते आई आल्यामुळे अजून जास्त सोपं गेलं, कारण आईंनी खूप व्यवस्थित त्यांच्याशी डील केली म्हणायला हरकत नाही. त्या दिवशी तुमचं तुम्ही कर.
तवर तर त्यानं कळतंय, पण एक शब्द सोडल्याला बरा.
हां हां, मग तेच ना, तेच ना,
बोलण्यात असलेलं बरं.
हा.
उद्यापासून होय.
होय.
आई.
यांना.
लेकर हिरोईन गई रेल में.
आता ना तिकडे आजीचं गाणं म्हणायचं चाललंय, इकडे आजीला करून दाखवते ना काय काय वेगळं वेगळं मी काय शिकतीये बघ.
होय. रेल में खाया बिस्कुट, बिस्कुट भी निकली मच्छी, मच्छी भी निकला काटा.
अगं ये.
है की नाही?
<laughs>
लय नखरे करतय. तुझं नाक कुठं आहे ग बाळा? नाक.
नोज.
अगो मायो, कसं कळाले नाक.
होय.
हं.
असून काही स्वयंपाकाचं टेन्शन दोघींनी घ्यायचं नाही, कारण मावशी येणार आहेत.
हम्म.
होय. चहा चहा आणि करायचा प्यायचा, नुसता चहा करून प्यायचा चहा.
नाश्ता पण मावशी बनवणार, फक्त चहा. हा, ते पण काही म्हणजे तुम्ही बनवावाच असं काही नाही, मी तेवढा बनवू शकते.
अरे
श्रीच्या टायमात आली का चांगलं.
हा, 7:30ला येतो म्हणल्यात की.
हम्म.
आपल्याला काय होईल हो ताई, मावशी खूप साऱ्या मिळाल्या याच्या आधी पण बऱ्याचदा आम्ही बघितल्या, पण वेळच कुणाचं ते 9च्या पुढूनच म्हणायला लागल्या.
आपण आता वेळ वेळ होईना,
आणि आपल्याला पाहिजे होतं ते स्त्रीच्या टायमाच्या वेळेस, म्हणजे एकदा त्याला डब्बा दिला की निवांत झालं.
हम्म.
मग मग आपलं काय जरा उशिरा झालं तर जमतंय.
हम्म. जमते.
पुन्हा काही येऊन करणार.
हम्म.
होय.
होय, काय तसं.
मग ती काय म्हणल्या, ती तुमचं जरा लवकर यायचं म्हणून त्यांनी एक्स्ट्रा पैसे घेतले की मग आपल्याकडनं.
हम्म. हम्म.
जाऊ दे काय आता चालायचंच.
हम्म.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई जिम्मा खेळतो.
उठल्या
हं. जिम पोरे जिम, कपाळाला बिंग, जिंग गेलं फुटून, पुऱ्या आल्या नटून.
I I I I. सगळं चूर आले तुम्हाला.
होय, लय यायले.
मग
आता
ओळख झाली
आजी
सगळं चूर आलं
ग.
सोबत खेळायचं का ते
ग माय.
आजीचा जीव लावती बघा ही आजीला.
हं, सगळं चूर आले.
होय.
तोंडात घालून पिलं.
मया कला आई ताता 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 वन वन.
हम्म.
आई हिच्या वैष्णवीची मुलगी हिच्यापेक्षा मोठी असते की नाही, दोन्ही पण, तीन मुली पण
हा ते
होय होय.
म्हणजे.
ती नातू झाली नात,
हं.
हा
हं, नात झाली
आणि ती नातीची लेकर पंतू.
पण.
होय होय.
परत तिकडे जायला उशीर होते ग.
नाही जेवून जा.
तिनं जेवलेली नाही की आणि
मॅडम जातील. होईल का लवकर?
हा होतंय, किती वेळ लागतोय त्याला?
चला मग लवकर.
हा, चला, किती वाजा लागत नाही.
तिचंच होत नाही हो, तुमचं उरकत आहे, वर्षूला उरकत.
पिलीला शंभू घातलेली नाही,
हा, नाही घालत.
वापस आलं घर.
माझ्या अंगात आले बर वाघासारखा.
आम्ही चला जेवायला बस, जेवणापुरती सुट्टी.
हो. किती अवघड आहे. आई आली घरी आणि सुट्टी. आईला आता माहीत झालं फसलाय आमचा. परत कसला नाही ना काय नाही.
काय करावं मा?
मस्तपैकी जेवण तयार आहे. वरण भात चपाती, श्रीला बनवलेली भाजी. मी एक काम केलंय मोठं आगाऊ काम.
काय सांग की.
स्वयंपाकात
मावशी लावले आम्ही स्वयंपाकाला.
होय, मावशी लावतात.
विचार आईना, आई लावल्या की नाही?
हं? लावले.
खरं.
होय.
बघ तुला आवडते.
अर्धा तास.
ठेसा लय आवडत आहे.
खरं हो.
लई
खरं.
होय, नाश्ता आणि जेवण.
होय, बरं झालं की. काय बनवलं नाश्त्याला मग?
आजपासून नाही, उद्यापासून येणार.
उद्यापासून येणार.
7:30ला येतो म्हणतात.
किती किती ठरलं?
पैसे लय गेले.
आम्ही केसा केला घरी बाबा.
इन्फेक्शन जर वाढलं ना तर लय अवघड.
इन्फेक्शन सूप पडा ना तिला बी.
आणि झालं, टाइम होऊन गेलाय खरं तर. त्यांना यायला वेळ झाला. त्यानंतर ह्यांनी नाश्ता पण केला नव्हता, मग त्यांनी जेवण वगैरे केलं. आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि आई आणि सासूबाई दोघी जेवत आहेत आता, कारण त्यांना थोडा वेळ लागणार आहे हळू.
हां. हां.
म्हणजे आईचं कॉलवर चाललंय, आई दातामुळे पटपट नाही खाऊ शकत आणि मध्येच तिला पिल्लूला खाऊ घालायचं असतं, त्यामुळे तर मी आता पटकन जाऊन येते. खरं
तर चला, औषध गोळा घेतले तर निघूया आपण. हम्म?
थोडं लो फील व्हायला जावंसं वाटेना, उठू वाटतं.
हम्म. हां, बस मग.
आज आहे का करावं.
काय म्हणावं, ती दोन्ही उचला मला एका एका हाताला धरून पळा म्हणावं. आता मी तुम्हाला घेऊन पळते म्हणावं आज एक 6 महिने.
हा.
तेवढा भात खाल्लाय ना अर्धे का अर्ध किलो.
कटाळा आलाय म्हणती.
अगं ते
ऐकून ऐकून कटाळा आलाय पायाचं तो. माझा काय दोष आहे, तुम्ही लंगडे आहात तर. एकच का मला.
आता किती वाईट वाटतंय, आता कसं वाटतंय, लय भारी वाटतंय.
I I I I I.
ठेव की इकडे बघ बाळा, ठेव.
त्यांना कशी बघते बघ आता.
ठेव का, ठेव का. एक गाई कोट्यात पिल्ल.
तर हॉस्पिटलमध्ये जाऊन आलोत आम्ही, ड्रेसिंग करून आलोत. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवू का, इथे छुमछुम वाजते म्हणजे पिल्लू इथे हे तर आहेच, परंतु अजून एक गोष्ट, दोन्ही आज्या आमच्या आता झोपलेल्या आहेत आणि त्या झोपल्या त्यामुळे मग मी चालायला लागले की ती माझ्या मागे रांगत रांगत आली. इथे बेडच्या इथं आली की धरून ती उभी राहते. त्यानंतर एका हाताने मी तिला वरती घेतले आणि श्री अजून शाळेत गेलेला आहे, हे ड्युटीला गेले. आणि कसं बघा, दोघींनाही गोळ्या आहेत, त्यामुळे मग साहजिक आहे की जेव्हा गोळ्या घेतल्या जातात तर ॲटोमॅटिक झोप येते दोघींनाही. म्हणजे रात्रीही असू दे किंवा दुपारी असू दे, ह्यांना तर ड्युटी करून येऊन परत रात्री खूप जास्त थकायला होतं, त्यामुळे रात्री पण बऱ्यापैकी माझी झोप होत नाही. आणि ह्या ढम्याला ना असं असते की दुपारी झोपायचं नसतं. आता मला खूप थकायला झाल्यासारखं होतं आहे, परंतु हिच्या शेजारी बसून आहे मी, कारण मला भीती वाटते की इथून पडेल. आणि दुसरी गोष्ट, तिथे त्या दोघींना उठवते ही जाऊन जाऊन. खाली सोडलं की रांगत रांगत जाणार आणि मग असं असं मारणार त्यांना. मग ते पदर घेऊन आई अशा तोंडावर झोपल्यात तर ते काढत होती. म्हटलं चल तू माझ्यासोबत, मग झोपू दे दोघींना पण थोडंसं. काय चाललंय तुझ्या? का तू आगाऊपणा करतेस? तू का झोपत नाहीस? काय नाटकं असतात तुझी शालका, काय नाटकं असतात तुझी? दादा कुठे आहे? दादा कुठे आहे का मुलीचा? बरं दादा कुणाचा आहे ग? दादा कुणाचा आहे ग? कुणाचा आहे? कुणाचा आहे दादा? बाबा कुठे गेले? दादा कुणाचा आहे?
हो ग, असे यायच्या मला आणि इथे लागेल असं मला भीती खूप वाटते. तिला कंटिन्युअसली माझ्याजवळ यायचं असतं. पिलू ऐक ना, दादा कुणाचा आहे सांग. दादा कुणाचा आहे? कुणाचा आहे दादा? दादा कुणाचा आहे? माझा आहे दादा. दादा माझा आहे. दादा माझा आहे. माझा आहे दादा. आया कुणाची आहे? अरे बापरे, अरे बापरे, हळूहळू लागेल, मला लागेल, तुला लागेल, असं नको करूस प्लीज. हा तुझं आहे. आणि आजी कुणाची आहे? आणि आया? आया तुझीच आहे. अच्छा, बाबा कुणाचे आहेत? पल्लू, पल्लू, पल्लू. तुझे, तुझे, तुझे आहेत बाबा. ओके. हे असतंय बघा आमचं. बस झोपायचं, पडायचं, उठायचं, परत जवळ यायचं. हो तुझे, तुझे आया. दादा कधी येतोय आता आमचा? आम्ही वाट बघतोय. दादा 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 तिकडनं येतो आमचा दादा.
बघ काय म्हणलं.
फसवतोस, फसवतोस तू, फसवतोस. मला शाळेतून माझी टिकली काय पिल्लू ठेवत नाही आणि ही पण तिला टिकली आहे असंच वाटतंय. हे जे तीळ दिसते ना, तर ते काढण्यासाठी पण ती सतत अशी करत असते. नाचणीच्या भाकरी आहेत आज, मी हॉस्पिटलला जाण्या अगोदर आणून ठेवल्या होत्या. सो श्री म्हणतोय की त्याला खायची, तर त्याला नाचणीची भाकरी, दही, थोडासा ठेचा आज मस्तपैकी केलेला आहे तो, आणि लोणचं देते. होय श्री, पिलीनं मला किती चिमटे घेतलेत बघितलंस?
लय चिमटे.
होत श्री तू. श्री शाळेतून आल्यानंतर आज पिल्लूला आंघोळ चाललेली आहे. खरं तर अगोदर म्हणजे कसं मला हे असं काही त्रास नव्हता, त्यावेळी मी घालायची, आईवरून कधी पाणी घालायची वगैरे असं, पण आईला पायावरती शक्यच नाही किंवा घेऊन तिला आंघोळ घालणं बाथरूममध्ये एकटीला. सेम म्हणजे हे असतील तर मग ते कधी असं, किंवा मी वरून पाणी घालायचे, हे कधी घालायचे कधी, असं करून आम्ही आंघोळ घालायचो. हे ड्युटीला गेले की स्त्री आणि मी घालायचो. स्त्री शाळेला गेलेला असला की मग आई मला मदत करायची. पण आता मीच स्वतः हे सगळं हात माझा हे असल्यामुळे, थोडासा त्रासात असल्यामुळे मग आज ती अगदी 3:30पर्यंत बिना आंघोळीची राहिली आहे. आणि आत्ता मध्ये त्याचे बाबा येऊन जेवण करून गेले, दवाखान्यात मला दाखवून गेले, पण त्यांना वेळ नव्हता, त्यामुळे ते म्हणले आता तिला फक्त पुसून घे. पण तरीसुद्धा छान अशी आंघोळ आजीने आणि स्त्रीने मिळून घातली आहे. आणि मेन म्हणजे मला असं वाटतं की फर्स्ट टाईम म्हणजे लांबजण्याच्या आईंनी तिला शंभू घातली आहे, तर ते खूप वेळ मस्त एन्जॉय करत होती पाण्यामध्ये. दादाकडून आणि आजीकडून शंभू केली आहे पिल्लूने.
हा,
मग काका घेऊन जाताना सगळी वाडी भिजली आणि पाणी टाकताना पाय सगळा भिजला.
मग आता कपडे चेंज करा. आई घातली कुणी कुणी? आजीने, आजीने.
नाच रे मोरा.
आता तिला छान वाटायला असेल आंघोळ केलं.
फ्रेश वाटतंय की ग.
5 वाजलेत, मी आता आजीला पाणी देतो. तर आता माझी चहा बनवायला मी दूध पिऊन घेतो.
दूध पिऊन म्हणजे मग कशी करतो अशी छान छान गोल गोल आगाव तोंडाच्या मुलाची. चला चहा बनवते मी. हे काय आलेले नाहीये. पिलू माझी टिकलीच ठेव ना, मी 4 वेळा टिकली लावली, 4 वेळा काढू.
आणि माझ्या हाताला एवढे चिमटे घेतलेत बघा. हे ते असतंय ना, हे बघा, ते आलाय ना, हे बघा इथं, त्याला हे समजून तिनं बघा किती सारे चिमटे घेतले हाताला.
तीळ तीळ. हा टिकली समजून
तर आता पप्पा आलेत.
झालं सगळं व्यवस्थित
अगं काम काम संपत नव्हतं.
आहे.
तपासलं का डोळे? डोळे तपासले?
संपलं होतं, आता बनवलंय मी शेव खात खातच.
मग
मग काय नाही, आता 11 वाजायला लागलेत रात्रीचे.
हा
आता गप्पा मारत बसलोय आम्ही आणि टी टाइम पण चालू आहे आमचा.
<laughs>
खरं मग अशी चहा घेतला तेव्हा व्हिडिओ शेअर
हा,
अगं कुठं जायचं पिलू तुला?
केला होता, त्यानंतर
तिला वरी जायचंय, आईकडे जायचंय, घे म्हणती.
वरी वरी.
घेऊ तुला.
नको ग, हा झालं, ये इकडे.
चहा घेतला त्यानंतर आपण 5-4 6च्या नंतर घेतलाच नाही व्हिडिओ.
हा. आईकडे जायचंय.
आई
आई आई शान मारू.
इच्छावंती आई.
गावी आजीला तू अंगात आले करून दाखवलंस लांबजनच्या आजीला. अंगात आले, अंगात आले, अंगात आले बर का
खाली करते. असं एक
सारी मंडळी माग सरका.
सारी मंडळी माग. बँड बांधत आहे श्री आजीला. आजीला का बांधतोयस रे?
कारण की फुल फॅमिलीला मी बांधणार आहे, कारण की सगळे फ्रेंड आहेत माझे.
फ्रेंड आहे. मग तू फ्रेंडची काम ऐकतोस का? आजीला बाय असते का?
आता ह्या आजीला बांधलं त्या कशाला बांधायचा?
काय बरं आज पोरवा बांधायचं, आजीलाच बांधायचं.
फ्रेंड आहे म्हणते, सगळे फ्रेंड आहेत माझे.
आजी पण फ्रेंड आहे.
आजी पण फ्रेंड आहे माझी.
होय.
तर आम्ही हा व्हिडिओ ना मला वाटतं की चहा घेताना पर्यंत शूट केला होता.
दाखव आई, दाखव हाताला.
नाताना फ्रेंडशिप बँड बांधलाय.
हं.
पप्पा पप्पा,
पुढच्या वर्षी ही पोरगी तर काय काय करेल काय माहित. बघा भैया काय करायलाय. दादा काय करतोयस तू? चुटकी वाजवतेय मी, बघ कशी मला चुटकी येते, बघ चुटकी कशी वाजवते मी, तुला माहिती आहे का? कर ग पिलू चुटकी वाजवून.
तिचं नाव चिटकी आहे.
बर हात तुझे दादा, हात तुझे मला बांधत नाहीस?
तो कस करायला लागली ती हात तुझे करायला.
बाप रे, फ्रेंडशिप बँड या का रे.
ह्या
तर हा व्हिडिओ आम्ही सायंकाळच्या वेळी चहा घेत होतो तेव्हापर्यंत शूट केला. त्यानंतर खूप साऱ्या गोष्टी होत्या आणि राहून गेल्या. आता 11 वाजतायत. तर आता श्रीला फ्रेंडशिप बँड बांधायचं सुचलंय, तर तो सगळ्यांना एका कडीकून घेतोय, <laughs> आजीला, पिल्लूला. मग आता मीच राहिले आहे ना.
हो.
मी आहे की नाही फ्रेंड तुझी?
आहे.
म्हणजे मला पण आहे.
सगळे सगळे सगळेजण घरातले सगळे.
<laughs> हो आणि हो हो हो.
हात दे.
हम्म.
तर तुम्ही साजरा केला का मैत्री दिवस सांगा.
सोडला पिल्लीनं.
आणि तुमच्या फॅमिलीमध्ये अशा आमच्या स्त्रीसारखे आगाऊ मुलं आहेत का ते पण सांगा.
हं.
आणि <laughs> गप्पा मारत बसलोय खरं 11 वाजून गेलेत, आता झोपायचे. पण पिल्लूचं आज असं झालंय की हिने टायमिंग एवढं चुकीचं हे केलंय, खूप वेळ झोपली ती मग अशी, त्यामुळे आता रात्री कशी काय करते, जागवते की काय काय माहित.
हा, आता 3 वाजवते.
होय. आणि चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय सांगा.
आई.
आणि वडिलांचा फोन आला होता, तर आजच आपण तुम्ही पाहिलं असेल आजच्या ब्लॉगमध्ये एक ताई आहेत, त्यांना बोलावलंय उद्यापासून स्वयंपाकाला, त्यामुळे आता तो प्रश्न मिटलाय श्रीच्या टिफिनचा पण आणि सगळ्यांच्या स्वयंपाकाचा. सो त्या उद्या सकाळी 7:30च्या सुमारास येतील, त्यामुळे मग आता ह्या दोघींना टेन्शन घ्यायची गरज नाही. एवढ्या तर आज सकाळी म्हणजे काल ताईंनी केलेलं ना बऱ्यापैकी, आणि आज इतक्या ह्या दोघींना टेन्शन आलं होतं, तुम्ही हे करा मी ते करते.
हम्म.
मग
नाही, बसून करायचं झालं टेन्शन येत नाही.
हा हो, ते उभं राहायला येत नाही, दोघींचे पण पाय दुखतात, दोघींनाही त्रास आहे.
किती का वेळ बसणार. हं.
मग सेफर साईड आपण आता छान मस्तपैकी योगायोगाने भेटल्या पण त्या ताई, आणि उद्यापासून ते येते.
हम्म.
मापिली बांधू दिलाय बघ.
ते आगाव आहे रे. सो आजचा ब्लॉग कसा वाटलाय ते सांगा. आणि आमच्या घरात आनंदी आनंद आहे, कारण दोन दोन आजी आहेत, <laughs> त्यामुळे मज्जाच मज्जा चालली आहे.
हा. कस
दोघी एकत्र. अहो मी दोघींना स्वयंपाक एकत्र करताना शूट केले.
<laughs> मजाच मजा.
आई चपात्या करीत होत्या,
होय.
हं.
चला तर भेटू आपण लवकरच.
मी भात, भाजी, वरण.
मी पेशंट आहे असं वाटतेय का मला सांगा. आणि
कारण बघा घरातलं वातावरण चेंज आहे. ही आहे ना बाळ आहे तर पहिलं तिला फ्रेश करते, म्हणजे आहे ना ही आली ना इकडं लगेच आईकडे जायचं बघते.
ते तर
आईपेक्षा सासूबाई आल्यापासून जास्त फ्रेश झाली.
जास्त फ्रेश
मा चिमटे
ही खरी गोष्ट आहे.
नाही, घरात माणसं आले असं आहे ना थोडस फरक
गेली माझ्या गालाला.
नाही, घराला घर पण जास्त वाटतंय ना, माणसं
पडतंय, घर पण येत आहे.
मा
जेवढी जास्त तेवढं जास्त.
हम्म.
हो, आणि आमच्या पिल्लूला ना कुठं तीळ दिसेल तिथं ती टिकलीच आहे असं वाटतं.
हा, भुकली ती अशी भुकली ती.
आणि ते चिमटी घ्यायला शिकली आता बिचारी. हळूच आहे ना, या दोन बोटाने अशी चिमटी घेते हो का, असं करते असं करते.
आता बघा आम्ही किती फ्रेंडशिप बँड बांधतोय ते.
तुमचं होईना मी बाळा तिला.
हो का, हेच चालू आहे आमचं.
उद्यापासून एक नवीन सुरुवात. खरं तर हे पण आहे बरं का की कुणी जर बाहेरची व्यक्ती, म्हणजे जसं की आता भांडे घासण्यासाठी मावशी असतील, कपडे धुण्यासाठी असतील किंवा मग स्वयंपाक करण्यासाठी कुणी बाहेरून जेव्हा आपण घरात अलाव करतो ना, तर त्यावेळी आपल्यावर पण एक वेगळंच दडपण असतं की त्यांना सगळ्या गोष्टी अवेलेबल करून देणं, त्यांना ते routine बसेपर्यंत सगळं गाईड करणं, आम्हाला भाजी कशी हवी आहे, तेल किती
दडपण येतं. हा, कुठली वस्तू कुठं आहे, तिखट मीठ डाळी कुठं आहेत.
किती तांदूळ टाकायचे, किती डाळ टाकायची, ही सुद्धा एक वाटी बाकी करून ठेवावं लागते.
टाकायचंय, डाळी कुठे, सगळ्या गोष्टी गाईड करायला लागतं. सो एक दोन दिवस होईल ते, परत मग छानपैकी आमचं लिंक लागेल.
ह्या वाटीनं वाटीभर डाळ घालवाई, ह्या वाटीनं दोन वाट्या तांदूळ घाल.
हो चला, हा फोटो काढू आपण, एक सेल्फी घेतो आम्ही.
तर बघा श्रीने आमच्या सगळ्यांनाच हे बांधले फ्रेंडशिप बँड म्हणून आणि आजीकडून स्वतःला पण बांधून घेतले. सो या नोटवरच आजचा हा व्लॉग आम्ही इथेच थांबवतो. भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय
जय शिवराय.
जय शिवराय.
<laughs>